नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे झणझणीत मिसळ. सर्वात पहिले एका कुकरमध्ये मटकी टाकून घेणार आहे. मटकी आपण बिना शिट्टीचीच उकडून घ्यायची आहे. शिट्टी लावली तर गाळ होतो मटकीचा, त्यामुळे वरतीच शिजवू. त्याच्यानंतर मग आपले सर्व खडे मसाले आपण एका तव्यावर छान परतून घेऊ. इथे खोबरं पण आपण परतून घेणार आहे. तर हे मसाले पण आपण परतून घेऊ. तर हे आपण सगळे मिक्स केले आहे. मग आपण खोबऱ्यात हे सगळं घालून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता एका कढईमध्ये भरभरून तेल घालून घ्यायचं. त्यानंतर मग त्यात मोहरी घालायची आहे. त्यानंतर मग ह्यात जिरं घालायचं. मग आपण ह्यात अद्रक घालणार आहे. मग आपण ह्यात कढीपत्ता टाकून घेऊ. आता टमॅटो. आता हे मिक्स करून घेऊ आपण छान. तर ह्यात थोडंसं मीठ घालून घेऊ आपण. मग तिखट, त्यानंतर मग गोडा मसाला. तर छान आपण परत परतून घेऊ. तर ह्यात मी मिसळ मसाला घातला आहे जो आपण तयार केला होता. आता थोडंसं पाणी घालायचं अगोदर, मग हळद घालायची. मग आपण मटकी टाकून घेऊयात. आता मिक्स करून घेऊ. तर ह्यात अजून थोडं मीठ घालून घेऊ. मीठ थोडंच घालायचं कारण आपण आधी पण घातलं होतं. त्यानंतर मग ह्यात पाणी घालून आपण याला छान उकळी फुटू देऊ. ते आपली उकळ फुटते आता. आता आपण सर्व करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही पाव भाजून पण घेऊ शकता. इथे छान आपण आता फरसाण टाकून घेतला आहे. आता एक्स्ट्रा तर्री आणि एक्स्ट्रा फरसाण ठेवू आपण आणि मग लिंबू. कशी वाटली रेसिपी नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर.